नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची मदत जाहीर करा. नाईलाजाने येणाऱ्या काळात जालन्यात मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार, वंचित बहुजन आघाडीचे Vijay Lahane यांची प्रतिक्रिया. Jalna जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे हाल झाले. जालन्यात देखील ओला दुष्काळ जाहीर करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्री Jalna जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसामुळे गोरगरिबांसह शेतकऱ्यांचे हाल झाले. सोयाबीन, कापूस आणि फळबागांचे प्रचंड नुकसान झाले. ढगफुटी पावसामुळे शेतकरी राजा संकटात सापडला आहे. त्यामुळे राज्यासह Jalna जिल्ह्यात देखील ओला दुष्काळ जाहीर करावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपयांची मदत जाहीर करावी. नाईलाज असतो येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी जालन्यात मुख्यमंत्र्यांचा दौरा होऊ देणार नसून सीएमला काळे झेंडे दाखवणार असल्याची प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष Vijay Lahane यांनी दिली आहे. तर आज दिनांक सतरा सप्टेंबर दुपारी तीन वाजता लहाने हे भाग्यनगर येथील आपल्या निवासस्थानी माध्यमांशी बोलत होते.
सर, काय सांगाल, आपल्या जिल्ह्यात प्रचंड पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांचे हालचे बेहाल झालेले आहे आणि ते शेतमालाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया? राज्य सरकारनं तुम्ही काय म्हणा?
राज्य सरकारने पाहणी केल्यापेक्षा सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आणि राज्य सरकार काय डोळे लावून बंद करून बसलेलं नाही. तर जिल्हाधिकारी आहे, जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा माहिती आहे की अटीतटीमध्येच त्यांनी पण सुद्धा दोन चार गावामधून तर त्या लोकांच्या जनावरं सुद्धा मेलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची या ठिकाणी हानी झालेली आहे. शेतकऱ्यासह गरीब दुबळे जे लोक आहेत त्यांचे सर्व संसार या ठिकाणी उदास झालेले आहे. लोकांना खायला धान्य सुद्धा नाही. या मोतीबागच्या परिसरामध्ये लोकांच्या घराला पाणी गेलं, दोन लेकरं त्या ठिकाणावर मरण पावले आणि बाकीचे जे लो लोकांचे संसार उघड्यावर पडले, काही संसार डुबले, तर त्याला खाण्यासाठी नगरपालिकेने जी व्यवस्था केलेली ती व्यवस्था बी दिवसातून दोन ते तीन वेळेस लेकराला जेवण लागतं. तिथं पुरुषाचा समजू शकतो आपण जेंट्सला, पण लेकराला दोन दोन ते तीन वेळेस जेवण लागतं, तर एकच टाइम सकाळी जेवण दिले जाते. त्याचा सुद्धा त्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावा आणि या महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्याला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही अशी मागणी करतो की त्यांनी तातडीने ताबडतोब मुख्यमंत्री साहेबांनी आणि इथल्या महसूल मंत्र्यांनी ताबडतोब आदेश काढावा आणि शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये मदत त्या ठिकाणावर सरसकट जाहीर करावा. फळबागाच्या शेतकऱ्याचे सुद्धा त्या ठिकाणावर तुम्ही आता काल बघू शकता घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा काही लोकांचे आंब्याचे झाडं हे सगळे नासधूस झालेले आहे, सगळे माल शंभर टक्के त्या ठिकाणी गेलेले, काही पाणी करून उपयोग नाही आहे. शेतकऱ्याचे म्हणजे कमरा इतकाला पाणी शेतामध्ये आहे. काही काही ठिकाणी व्हिडिओ आलेले आहे. आता पुरे शेतकरी आता मोबाईलवर थोडे व्हिडिओ काढून पुरा डिजिटल भारत आहे, संपूर्ण भारत थोडी डिजिटल झालेला आहे. पंजाब सारखी ढगफुटी या ठिकाणावर झालेली आहे, नांदेडसारखी ढगफुटी या ठिकाणावर झाली आहे. मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये वल्ला दुष्काळ जाहीर करावा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी. अन्यथा ज्या हे ज्या दौरा काढत आहे हे दौरा फक्त शेतकऱ्याला जे अनुदान मिळणार आहे, जे शेतकऱ्याला ती जे शेतकऱ्याला जे त्यांच्या मालाचा जे नुकसान भरपाई मिळणार आहे त्याच्यामधून हे याचा खर्चामध्येच अर्धा जाय निघून जाईल. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान येण्यास सरसकट काही पाणी करू नये, काही अधिकाऱ्यांना दौरे करू नये, काही मुख्यमंत्र्याला दौरा करायची गरज नाही. सगळं लावी बघितलेलं आहे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि Jalna जिल्ह्यामध्ये, विशेष करून Jalna जिल्ह्यामध्ये एक मोठी ढगफुटी झाल्या कारणाने शंभर टक्के शेतकऱ्याचे नुकसान झाले. एक लाख रुपये हेक्टरी त्यांना ताबडतोब मदत शासनाने जाहीर करावा, अन्यथा मुख्यमंत्री जर आले तर त्यांना सुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. Vijay Lahane.